जो भी मंदिर बन गए हैं जहां रामलला विराजमान हैं और जो आगे भी जगह बनी है उसमें एक ही पहली वर्षा में ही पानी चूने लगा, अंदर पानी भर गया था। इस पर ध्यान देना चाहिए कि जो बना है उसमें कौन सी कमी रह गई है जिसके कारण से पानी चू रहा है। इस पर जो बना है उस पर भी ध्यान देना चाहिए और ये बहुत ज़रूरी है।
पानी वगैरह भी नहीं निकल पा रहा महाराज।
पानी निकलने का जगह नहीं है और कल तक पानी ऊपर से चूता भी है। ये ये समस्या जो है इसका समाधान पहले आज कल में सोच करके उसको निश्चित कर लें, नहीं तो वर्षा जब शुरू होगी तो वहाँ पूजा अर्चना और कालता दर्शन वर्शन सब बंद हो जाएगा।
सीता मैया भी नाराज है बीजेपी के काम से, बोलती है सारे पैसे खा गए मेरे पति के नाम से. मंडळी, हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला हा व्हिडिओ आहे अयोध्येच्या राम मंदिराचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांचा, ज्यांचं म्हणणं आहे की अयोध्येच्या राम मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याला जिथे प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती ठेवलेली आहे, जिथे हजारो लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येतात, त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये गळती लागलेली आहे आणि त्या गाभाऱ्यातलं पाणी बाहेर सोडण्यासाठी मुबलक अशी जागासुद्धा नाही असं त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ज्या राम मंदिराच्या नावावर भारतीय जनता पक्षाने दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवली, त्यांचा अयो त्यांचा जाफराबाद मतदारसंघामध्ये म्हणजे अयोध्येमध्ये त्यांचा पराभव झाला आहे, हे वेगळी गोष्ट आहे. पण ज्या प्रभू श्री रामचंद्रांच्या नावावर भारतीय जनता पक्षाने राजकारण केलं आणि सर्वसामान्य भाविक भक्तांचे मतं घेण्याचं काम केलं, त्याच प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर जेव्हा त्यांनी घाई गडबडीमध्ये बांधलं, मात्र हे मंदिर बांधता बांधता किंवा आपला राजकीय स्वार्थ साधताना त्यांनी प्रभू श्री रामचंद्रांचा सुद्धा विचार केला नाही, सर्वसामान्य भाविक भक्तांचा सुद्धा विचार केला नाही. म्हणजे यावरून लक्षात येतं की मोदी सरकारला निव्वळ प्रभू श्री रामचंद्र आणि त्यांच्या भाविक भक्तांच्या नावावर, अयोध्येच्या राम मंदिराच्या नावावर निव्वळ राजकारण करायचं होतं आणि लोकसभा निवडणूक लढवायची होती आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेची मतं घ्यायची होती, यावरून हे स्पष्ट होत आहे. कारण प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं जेव्हा त्यांनी घाई गडबडीमध्ये बांधकाम केलं, आता त्या रस्त्यावर सुद्धा खड्डे पडायला लागलेले आहे आणि अयोध्येतील सर्वसामान्य जनतेची गडचेपी येथे झालेली आहे. मात्र मोदी सरकार याकडे सुद्धा दुर्लक्ष करून आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये हेच प्रभू श्री रामचंद्रांचे भाविक भक्त महाराष्ट्रातल्या भाजप सरकारला, महायुती सरकारला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे इथून मला स्पष्ट करायचं आहे. जय हिंद, जय भारत, इन्कलाब जिंदाबाद.